Kailas Mitra Mandal नाशिकमध्ये गणरायाचे भव्य आगमन, एकवीस फूट महादेव मूर्तीची साकारणार. नाशिक शहरातील मखमलाबाद नाका येथील सुप्रसिद्ध आणि ऐतिहासिक कैलास मित्र मंडळ यंदा देखील गणेशोत्सवात विशेष आकर्षण ठरणार आहे. या मंडळाची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर साली संस्थापक अध्यक्ष के जयस्वार मामा सुतार यांनी सहकाऱ्यांसह केली. तेव्हापासून हे मंडळ नाशिककरांच्या मनात आपली छाप सोडत आहे. गणेशोत्सवातील सजावट, उपक्रम आणि धार्मिक वातावरण यासाठी मंडळ ओळखले जाते. यावर्षी मंडळाने विशेष उपक्रम राबवत तब्बल एकवीस फूट उंचीची महामृत्युंजय महादेव मूर्ती साकारली असून गणरायाचे भव्य स्वागत करण्यात आले. या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी नाशिककरांसह बाहेरील भाविकांची उत्सुकता वाढली आहे. मंडळाच्या प्रमुख सदस्यांमध्ये अशोक मुर्तडक यांचे विशेष योगदान असून त्यांनी या वर्षीच्या सजावटीत आणि सामाजिक उपक्रमात पुढाकार घेतलाय. कैलास मित्र मंडळ फक्त सजावट आणि पूजाविधींवर भर देत नाही, तर समाजहिताचे विविध उपक्रमही राबवत असते. गणेशोत्सवात गरजूंसाठी अन्नदान, सेवाभावी उपक्रम, रक्तदान शिबिरे तसेच सामाजिक जागरूकतेसाठी विविध संदेशमूलक देखावे सादर केले जातात. परिसरातील नागरिक आणि तरुणांना मंडळाशी जोडण्यासाठी दरवर्षी काहीतरी नवीन आकर्षण ठेवले जाते. अशोक मुर्तडक म्हणाले की मंडळाचे उद्दिष्ट केवळ धार्मिक कार्यक्रम न ठेवता समाजहिताचे कार्य करणे हे आहे. भाविकांना दरवर्षी काहीतरी वेगळं अनुभवायला मिळावे यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. गणेशोत्सवात मंडळाचे हे नवीन आकर्षण महामृत्युंजय महादेव नाशिककरांसाठी एक खास अनुभव ठरणार असून भाविकांसाठी हे स्थान गणेशभक्ती बरोबरच सामाजिक संदेशाचेही केंद्र ठरणार आहे. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.